जय सेवालाल. म तमारो सोबती गोर प्रवीण चव्हाण, गोर सेना जळगाव. गोरमाटीन राज लायर कतो आर्थिक, धार्मिक, शैक्षणिक अन भाषिक अन राजकीय ये से वातेम गोरमाटीन मान सन्मान, हक्क अधिकार मळान देव. एर वासु गोर सेनारो राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भिया चव्हाण ई तमार हमार पुरता घरदार याडी बाप छोडन समाजेर काम करतो हिंडरोच. अन नायक काशीनाथ जे चळवळ गोर शिकवाडी नामे समाज निर्माण करन चलेगो, उ चळवळेर धुरा प्राध्यापक संदेश भियार खांदेप आजेर घडीन छ अन धुरा आची तराती संदेश भिया निभारोच. नायक काशीनाथेर विचारधारा लेताणी कुळीन साजवसो काम संदेश भिया आजेर घडीन बी कररोच. जे जातेर अस्तित्व डुबगो तो, जे समाज जडे मुळेती खतम वेगो तो, जे समाजेर वहिवाट, धाटी, संस्कृती, बोली भाषा, सण त्योहार सेवात डुबगी ती, वोन जीवतो रकाडेर काम कदी कोई किदे तो ऊ छ गोर सेना. जे संघटने माई लाखो कार्यकर्ता स्वतःर वेळ, स्वतःर पिसा, स्वतःर मातो लेताणी समाजेर काम कररे छ, ई फक्त नायक काशीनाथेर विचारधारामुळे शक्य हेनो छ. अरे, दी टाइमेर बाटी खाताणी कतरी कतरा बी जिंदगी जगरे छ, पण तमार हमार आयवाळे पिढी स्वाभिमानेर जिंदगी जगे रेणो. वरवास तमेन हमेन ए संघटनेम जोडन संदेश भियार खांदोन खांदो लगाताणी कुळीर काम करणो गरजेर छ. मान सन्मान, हक्क अधिकार मळाय सारू लढणो ई काळेरो गरज छ. तमाम गोरमाटी केन संदेश भियार खांदोन खांदो लगान समाजेर कामेन हातभार लगाय आस आशा करू छु. जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा, जय नायक काशीनाथ.